मला सकाळी सकाळी गोडचं क्रेविंग होतं, त्याच्यामुळे मी इथे बनाना घेतलेलं आहे. एकादशीला प्रशांतजींनी एक डझन बनाना आणले. मुलं काही खात नाही, करीना तर बिलकुल खात नाही. छान गोड बनाना होते. त्यानंतर आपले प्रशांतजी जे आहेत ते रोज सकाळी उठल्यानंतर जातात बाहेर आणि दूध आणि काही भाज्या वगैरे घेऊन येतात. मी त्यांना अनेकदा सांगितलं आहे की तुम्ही बाहेर जेव्हा भाज्या वगैरे काही घेतात एक फोन करत चला, परंतु नाही, ते त्यांच्या नियमांमध्ये बसत नाही. त्याच्यामुळे माझं जर फ्रीज बघाल ना तुम्ही, दोन तीन डब्यांमध्ये आलं दिसेल, दोन तीन डब्यांमध्ये मिरच्या दिसेल, तसंच कोथिंबीर घ्या, कढी, कारण आपण जुन्या वस्तू नवीन वस्तू एकत्र नाही टाकत नाही का, पहिले आपण पहिले आणलेलं संपवून घेऊ असं. तर त्यांना जे जे पटेल ते ते घेऊन येत आहे. बघा मी त्यांना किचनमधून बाहेर काढलं तर इथे आमचा वाद सुरू झाला. त्यांचं म्हणणं, तू मला किचनमधून बाहेर का काढते, माझं किचन नाही का? तर मी त्यांना म्हटलं, हे बघा आजूबाजू किती भांडे ठेवलेले आहे, तुम्हाला इथं काय उमजणार आहे, तुम्ही काही करायला जाल तर पसारा होऊन जाईल, तुम्हाला काय पाहिजे मला सांगा, मी तुम्हाला बनवून देते. <laughs> तर हे आमचं सकाळी सकाळी इथे वाद चालू आहे. त्यांचं म्हणणं, मी जे काही घेऊन आलो आहे मला तुला दाखवायचं आहे. म्हटलं माझं मी बघून घेईल, तुम्ही दाखवाल तेव्हाच मी बघेल, असं काही नाही ना. तर त्यांची अशी लुडबुड चालू असते सकाळी सकाळी किचनमध्ये. ॲक्च्युली त्यांना पाहिजे होता गुळाचा चहा. मी म्हटलं मी करून देते गुळाचा चहा. तर दूध तापत ठेवलं मी दूध. आणि इथे मी काय खात आहे माहिती का, मी काळे मनुके भिजवते दहा पंधरा आणि ते मनुके खाल्ले आणि त्याच्याबरोबरचं पाणी देखील पिऊन घ्यायचं असतं, ते आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी चांगलं असतं. इथे मी गुळाची भेली घेतली, परंतु मी ती पूर्ण नाही का कट केली आत्ता, कारण आता माझ्या मागे जरा घाई गडबड होती. तर चहापुरती मी चहापुरता गूळ मी इथे कट करून घेतला. भांडे लावायचे कारण मला स्वयंपाक करायचा आहे, तर म्हणून म्हटलं एकदा भांडे लावून घेऊ. भांडे लावले म्हणजे कसं ओटा मोकळा होऊन जाईल. इकडच्या बाजूला बेसिन आणि ते अवन ठेवलं आहे, तिथे बिलकुलच जागा नाही मला. भांड्यांची जी जाळी आहे ती मी इकडं उचलून ठेवत असते रात्रीच भांडे घासून झाल्यावर. तर मी अशा पद्धतीने भांडे सगळे लावून दिले नॅपकिनने पुसून. हे बघा एकीकडे दूध तापतं, एकीकडे चहा होतोय. चहा चांगला उकळलेला आहे. आता मी इथे चहामध्ये दूध ॲड केलं आणि गुळा गुळाचा चहा मी अशा पद्धतीने करते. गूळ मी कट करून घेतला एका छोट्या पातेल्यामध्ये. उकळलेला चहा मी आता पातेल्यामध्ये गाळणार आहे. म्हणजे काय होतं, चहा फुटण्याची जी भीती असते ना, त्याच्यामुळे मी रिस्क नाही घेत, कारण कधी कधी फुटतो कधी नाही फुटत. आणि चमच्याने चाळणीतला चहा तर आपण दाबून दाबून काढलाच पाहिजे. आपण आहोतच बायका तशा नाही का, काही वाया जाऊ द्यायचं नाही. गरम गरम चहामध्ये गूळ टाकल्यानंतर किंवा गुळामध्ये चहा गाळल्यानंतर गूळ लगेच पगळून जातो, विरघळून जातो. आणि अशा पद्धतीने मी गुळाचा चहा बनवत असते.
छोटूसा जो काचेचा कप आहे तो जाईल प्रशांतजींना, मोठा जो आहे तो जाईल मला. परंतु तुम्हाला जर आठवत असेल, मी पहिले हा मोठा जो कप आहे काचेचा तो फुल भरून घ्यायची. तर मी आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे एक आठवड्यानंतर पीत असेल चहा. आणि हे बघा, हे प्रशांतजी घेऊन आले होलवीट टोस्ट, ते आम्ही चहाबरोबर खाल्ले दोघांनी दोन दोन. इथे करीना मॅडमची किचनमध्ये एंट्री झालेली आहे आज सकाळी सकाळी आणि त्या स्वतःसाठी ऑमलेट बनवत आहे. ती बोलली की मी एक अंड्याचं ऑमलेट बनवेल आणि एक ब्रेड स्लाईसबरोबर ऑमलेट खाईल आणि त्याच्यानंतर एक ब्रेड स्लाईस मी चहाबरोबर खाईल. नाही, चहाबरोबर तिला टोस्ट खायचे होते. तर ती बोलली मम्मा तू स्वयंपाक करते तर तू तुझं तुझं स्वयंपाक कर, कारण तिने बघितलं मम्मी बरीच घाई गडबड चालली मम्मीची. तर जसं की मला असं भास होत होता की जशी करीनाला स्कूलला जायचं राहायचं, प्रतीक करीना छोटे असताना तेव्हा जशी मी सकाळी उठून आपली कसं मुलांना शाळेत जायचं असल्यावर खूप धावपळ होते, त्यांना तेव्हा ती गोष्ट वेगळीच असते म्हणा, त्यांना तयारही करायचं असतं, त्यांना आंघोळी घालायची असतात, बुटं सॉक्स घालायचे असतात. तसं नाही, ही तिची तिची आंघोळ वगैरे करून आली. हे बघा काहीतरी तुमच्याशी बोलली देखील ती, परंतु ए बी पी माझाच्या न्यूज चालू आहे जोरात, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर आंघोळ वगैरे झालेली आहे तिची. इथे मी शेपूची भाजी निवडते, खूपच पिवळी पडून गेली होती त्यातली, आणि पिवळी पडलेली भाजी करत नाही ना, तर जेवढी भाजी होती त्यातली अर्धी भाजी जवळजवळ पिवळी पडून गेली, कारण ती तिला दोन चार दिवस झाले होते आणून, त्याच्यामुळे पालेभाज्या खराब व्हायच्या आतच मी आणल्या आणल्या पटकन पालेभाज्या करून घेत असते, परंतु मध्ये एकादशी आल्यामुळे ती राहिली. हे बघा, तिने एक अंड्याचं छोटूसं ऑमलेट आणि एक ब्रेड घेऊन गेली ब्रेकफास्ट करायला, आणि त्याच्यानंतर ती एक ब्रेड चहाबरोबर देखील खाणार आहे बटर लावून. प्रशांतजींनाही ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टला ते बोलले की ते गरम गरम पोळी आणि ऑमलेट खातील. प्रशांतजी बऱ्याचदा ब्रेकफास्टला ऑमलेट पोळीच प्रिफर करता, फक्त बुवा सोमवार आहे, गुरुवार आहे, शनिवार आहे किंवा एकादशी चतुर्थी आहे त्यावेळेस मात्र नाही खात. कधी कधी चुकून खाल्लंही जातं शनिवार सोमवार जर लक्षात नाही राहिलं तर. इथे मी त्यांना हॉलमध्ये ब्रेकफास्ट देऊन आले आणि आता मी करीनाला डब्बा देण्यासाठी पोळ्या बनवते. तर हे बघा, करीनाची तयारी झाली आहे. विशेष काय अशी ती तयारी नाही करत, फक्त जस्ट तिने तिचं स्किन केअर वगैरे केलं आणि एक प्रोफेशनल लुक व तिला असं पाहिजे होता म्हणून तिने असं शर्ट आणि पॅन्ट. आणि हे बघा, इथे प्रशांतजी बघताय झालं की नाही हिचं, असं कोणी उभं राहिलं की अजूनच आपल्या डोक्यावर ओझं ठेवल्यासारखं होतं. भरभर इथे मी करीनाचे डब्बे पॅक करते. ती मला बोलली की भाजी आणि एका डब्यामध्ये मला, छोटूशा डब्यामध्ये मला लोणचं देखील दे. लोणचं अंतापूरवरून आणलेलं आहे प्रशांतजींनी, माझ्या सासूबाईंनी दिलेलं आहे. त्याच्यातही तेल कमी झालं कारण आणताना प्रशांतजींकडून म्हणजे ते व्यवस्थित पॅक केलेलं नव्हतं, तर सगळं तेल सांडून गेलं आहे. त्यात मला तेल ॲड करायचं आहे, करेल ते मी आता गरम करून थंड करून मग ॲड करावं लागेल.
आणि आता मी तुम्हाला सांगते काय झालं. ॲक्च्युली करीना बोलली होती मम्मा आधीच नको सांगू, एक असं ना सुरू होऊ दे बुवा. तर तुम्हाला कल्पना आहेच, आपली Kareena B B A L L B करते. पाच वर्षाचा कोर्स असतो, त्यातले तीन वर्ष झाले.
दोन वर्ष बाकी आहे. तर टोटल या पाच वर्षामध्ये त्यांना तीस दिवसाची इंटर्नशिप दाखवावी लागते. तर करीना सुट्ट्यांमध्ये इथे आली आहे, तर तिची तिला इंटर्नशिप करायची होती ती जेव्हा आली तेव्हाच. पण तेव्हा असं वाटलं की कॉलेज एक जुलैपासून सुरू होणार होतं, एक की काहीतरी जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होणार होतं. मग तिने तिला वाटलं पंधरा दिवसासाठी काय करायची आहे, अजून आपल्याकडे दोन वर्ष, तेव्हा करू. परंतु नंतर कॉलेजचा मेल आला की कॉलेज एक ऑगस्टपासून आहे. मग तिला वाटलं आहे आपण महिनाभर, तर मग आपण इंटर्नशिप करू. तर ती इंटर्नशिप करते, कालपासून जायला लागली. तर काल आम्हाला वाटलं की जस्ट तिला बोलवलं असेल इंटरव्ह्यूसाठी, नाही का, काहीच काय बोलायला. पण ती सकाळी जे गेली म्हणजे दुपारी बाराला गेली ती काहीतरी घरातून, तिला साडे अकराला बाहेर पडली होती, बाराला बोलवलं होतं. मुलुंडला जाते ती, आम्ही ठाण्यात राहतो. तर ऑटोने गेली काल ती. तर मग ती डायरेक्ट रात्री दहाला आली. <laughs> आणि आपली करीना खूप नाजूक आहे आणि असं कधी काही नाही, ती खूप अशी थकून गेली, एवढे तास ती होती तिथे. तर मग डायरेक्ट अशी खूप, मम्मा मी खूप थकली आहे, खूप थकली आहे. आणि आज तिला सकाळी जायचं होतं आणि मी कधीची लेटच उठते बघा, आणि तरी मी रोजप्रमाणे आठलाच उठले आणि मग माझी खूप धावपळ झाली. बिना आंघोळीचंच मी त्यांना दोघांना नाश्ता, टिफिन वगैरे बनवला. आता साडे दहा वाजले, गेली ती. आता आता माझा टिफिन बरोबर माझा स्वयंपाकही होऊन गेला, ती एक चांगली गोष्ट झाली. तर आता मी हा किचन ओटा आवरून घेते, आंघोळ वगैरे करते, मग देवांची पूजा करते. तर प्रशांतजी घरी होते, तर ते आता तिला सोडायला गेले मुलुंडला. ते बोलले मी बघून तर येतो मुलगी कुठे जाते काय जाते. तर छान फिमेल लॉयर तिला भेटलेल्या आहेत. तिने गुगलवरून कॉन्टॅक्ट काढले, कॉर्पोरेट लॉयर आहेत I think, त्या आठवत नाही, करीनाने मला सांगितलं होतं. तर खूप जबरदस्त प्रॅक्टिस आहे त्यांच्याकडे. कसं अशा ठिकाणी इंटर्नशिप केलेली चांगली ना, की ज्यांचं खूप चांगलं आहे नाही का सेटअप, खूप छान ऑफिस आहे ती सांगत होती. आणि ते गुगलवर त्यांच्या ऑफिसेसचे वगैरे फोटो दिसतात आणि आपली करीना दिसते साधी, तशी साधी बिलकुल नाही आहे. तर तिने बरोबर अशाच लोकांना कॉन्टॅक्ट केला की ज्यांची प्रॅक्टिस खूप छान आहे, म्हणजे तिथे तिलाही काहीतरी मेन उद्देश काय की तिलाही काहीतरी शिकता आलं पाहिजे. तर चला, परमेश्वर कृपेने तिला छान अशा लॉयर भेटल्या, खूप स्ट्रिक्ट आहे. तर तिला म्हटलं, आम्ही तिला समजवलं मग की हो जीवनामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव असला पाहिजे, माणसाला शिकायला मिळतं. तर चला, मी बोलायला लागले का खूपच बोलते. आता किचनचा प्लॅटफॉर्म आवरून घेते आणि मग आंघोळ करते. बाय the way, मी उठल्या उठल्या ब्रश करून पाणी पिऊन सगळ्यात पहिले घर क्लीन करून घेतलं होतं, मग हातपाय धुवून स्वयंपाकाला लागली होती.
आणि मी तुम्हाला थोडीशी रेडी झालेली दिसते का ते जाणून घेण्यासाठी कालच्यासारखंच मी परत सांगेल तुम्हाला माझ्या चॅनल चॅनलवर शॉर्ट्स बघावे लागेल, म्हणून मी थोडीशी तयार झाले होते. आणि आता चालली आहे घरी, लंच बनवायचं आहे माझं, अजून काम सोडून मी आली होती. चलो बोलते मी तुमच्याशी घरी जाऊन.
तीस मिनिट ट्रेडमिल चालवलं मी आणि आता योगा रूममध्ये आलेली आहे. इथे मी काही एक्सरसाइज करणार आहे. तर योगा रूम लॉक असते, कारण की छोटे मुलं येऊन मी इथे बरीच गडबड करतात असं ट्रेनरचं म्हणणं आलं. तर एके दिवशी मी जिममधून इथे आले ना, तर हे रूम लॉक होतं. मग त्याला विचारलं मी जाता जाता, तर तो त्याने सांगितलं की मॅम लहान मुलं घाण करतात म्हणून लॉक ठेवतो, तुम्हाला पाहिजे का म्हणे. तर म्हटलं जाऊ दे, आता माझा मूड गेला आहे म्हणजे एके दिवशी. मग आज येतानीच त्याला बोलली रूम लॉक आहे, तर माझ्याबरोबर ट्रेनरला ट्रेनर आला, त्याने रूम ओपन करून दिला, योगा हॉल ए सी वगैरे ऑन करून गेला. तो बोलला मॅम लाईट ऑन करू का? म्हटलं नाही, सफिशियंट आहे नॅचरल लाईट जो आता तुम्ही मला बघताय. तर चला आता हे बघा माझ्या मागे आहे मिरर, तुम्ही बघू शकता. आता मी वर्कआउट करते साधारण अर्धा तास.
भारतामध्ये सगळ्यात जास्त कुठला प्रॉब्लेम असेल तर तो आहे ओव्हरवेट, म्हणजे खूप सगळ्या लोकांचे वजन वाढलेलं आहे, जे की हेल्थच्या दृष्टीने खूप चुकीचं आहे. इवन माझंसुद्धा वजन जास्तच आहे. तर इथे मी सूर्यनमस्कार करते. तर मी साधारण एकवीस सूर्यनमस्कार इथे केले, त्यातले दोन चार तुमच्याबरोबर शेअर केले. तर खूप सगळ्या मैत्रिणी अशा असणार आहे ज्या म्हणतील की सोनाली आम्हाला पण वजन कमी करायचं आहे बुवा, तर खूप अवघड आहे का वजन कमी करणं? तर नाही. माझ्या एवढ्या वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून मी सांगू शकते तुम्हाला की हो, वजन कमी करणं खूप अवघड नाही, परंतु ते केव्हा, जेव्हा तुम्ही मनाचा निर्णय घेता की हो मला माझं वजन कमी करायचं आहे. वजन कमी का करायचं आहे? कारण की मला छान दिसायचं आहे, एवढंच का? तर नाही. डेफिनेटली छान दिसायचं आहे हा एक महत्त्वाचा भाग आहे त्यात, कारण आपण जेव्हा छान दिसतो आपण कॉन्फिडंट असतो, आपली पर्सनॅलिटी छान दिसते आणि प्रत्येकाला वाटतं आपण छान दिसावं. परंतु तो सेकंडरी पार्ट असला पाहिजे, फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे आपल्या हेल्थला. Health is wealth. शरीर संपत्ती हीच आपली खरी संपत्ती असते. तर आपलं शरीर चांगलं राहणं खूप गरजेचं आहे. तर खूप सगळ्या मैत्रिणींना त्यांचं वजन कमी करायचं आहे, कुणाचं पोटावरती वजन वाढलं असेल, कुणाची अपर बॉडी हेवी असेल, कुणाची लोअर बॉडी हेवी असेल, कुणाच्या दंडांच्या तिथे फॅट असेल, कुणाच्या हिपमध्ये फॅट असेल, प्रत्येकाचा वेगवेगळा असा प्रॉब्लेम असू शकतो. तर मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे, वजन कमी करण्यासाठी खूप स्ट्रिक्ट तुम्ही डाएट केला पाहिजे का? तुम्ही जिममध्येच गेले पाहिजे का? तरच तुमचं वजन कमी होईल का? तर तसं नाही. हो, हेल्दी लाईफस्टाईल ठेवणं खरोखर गरजेचं आहे. तुम्ही इथे मी ज्या एक्सरसाइज करते त्या बघता बघता मी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याही तुम्ही ऐकावं असं मला वाटतं. तर मी स्वतःच्या अनुभवावरून काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आता इथे मी जम्पिंग जॅक करते, उड्या मारते, जे की बघायला बरं वाटत नाही कारण माझ्या पोटावरती फॅट आहे आणि उडी मारताना माझं टी शर्ट वरती जात आहे, परंतु ते आपल्याला बघायला बरं वाटतंय का कसं वाटतंय याचा विचार नाही करायचा आहे. तर या जम्पिंग जॅक उड्या मारल्याचा खरोखर खूप फायदा होतो पोटावरचं फॅट कमी करायला.
तर तुम्ही समजा डाएट करू शकत नसाल, तुम्ही जे खाताय तेच खाऊन तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरी तुमचं वजन कसं कमी होईल मी तुम्हाला सांगते. आता एक अंदाज धरू आपण की तुम्ही दोन हजार ते अडीच हजार कॅलरीज इंटेक करता रोज सकाळी झोपेतून उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत. आता हे बघा, इथे मी गुडघे वरती नेते, छातीपर्यंत आपल्याला गुडघ्यांना वरती न्यायचं आहे. अगेन पोटावरचे फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. तर तुम्ही दोन ते अडीच हजार कॅलरीज रोज खाताय आणि तुम्ही काहीच वर्कआउट नाही करत आहे. तर जेव्हा तुम्ही काही वर्कआउट कराल, काही एक्सरसाइज कराल, तेव्हा काय होणार आहे, तुमच्या काही कॅलरीज बर्न होणार आहे. समजा तुम्ही अडीच हजार कॅलरीज इंटेक केल्या तुमच्या पूर्ण दिवसभराच्या खाण्यातून आणि एक्सरसाइजने तुमच्या शरीरातल्या समजा दोनशे कॅलरीज बर्न झाल्या तरीसुद्धा तुमचं वजन कमी व्हायला त्याची हेल्प होणार आहे. म्हणून मी असं म्हटलं की तुम्ही डाएट न करता सुद्धा तुमचं वजन कमी होऊ शकतं जर तुम्ही एक्सरसाइज केली. परंतु हा पण एक महत्त्वाचा पार्ट आहे की एक्सरसाइजला जोडून तुम्ही डाएटही केला तर नक्कीच त्याचा खूप जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. एका मैत्रिणीने कमेंट केला होता की ताई मला वजन कमी करायचं आहे, तर मग तुम्ही सगळं सोडता का बुवा वजन कमी करायचं असतं तेव्हा भात पोळी? कारण की सध्या मी रागीची भाकरी खाते, कारण की मला ती खूप आवडते आणि मला तिची सवय झाली, गरम गरम खूप छान लागते ती. तर हे बघा, ह्या सगळ्या एक्सरसाइज पोट कमी करायच्या आहे. तर मग भात सोडला, पोळी सोडली, मैदा सोडला, सगळं खाणंपिणं सोडलं तर कोणी पण बारीक होणार आहे नाही का? परंतु त्याला हेल्दी वेट लॉस नाही म्हणता येणार. हेल्दी वेट लॉस म्हणजे काय? जिथे तुम्ही दोन भाकरी खाता तिथे एक खायचे, जिथे दोन पोळ्या खाता तिथे दीड पोळी खायची, जिथे दोन कटोरी भात खाता तिथे दीड कटोरी खायचा आहे, हळूहळू तो एक कटोरी खायचा आहे. मग हे जेवण जे आपण कमी करणार आहोत त्याची भर कशी काढायची भरून? तर तेवढं तुम्ही काय करायचं आहे, सॅलड खायचं आहे, काकडी, टमाटा, बीटरूट, गाजर. जेवणाच्या आधी एक फुल प्लेट जर तुम्ही सॅलड खाल्लं ना, आपोआप तुमचं जेवण अर्धं होऊन जाणार आहे आणि तुमच्या शरीराला फायबर मिळणार आहे सॅलडमधून, जे तुमचं शरीर आतून क्लीन करायचं काम करणार आहे आणि फायबरसुद्धा तुमच्या शरीराला खूप गरजेचं आहे. जेवणामध्ये तुम्ही प्रोटीन घ्यायचं आहे, मग पनीरच खायचं का, मटन चिकनच खायचं का? तर नाही, तुम्ही डाळी खाऊ शकता, तुम्ही मशरूम खाऊ शकता, तुम्ही टोफू खाऊ शकता, तुम्ही मोड आलेल्या उसळी खाऊ शकता. बरेचसे असे गोष्टी आहे ज्याच्यामध्ये प्रोटीन असतं. राजमा, छोले, चणे, चवळी, मूग, मठ ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला वजन कमी करायला हेल्प करतात. माझी बॉडी वजन जरी जास्त असलं तरी फ्लेक्झिबल खूप असल्यामुळे मी अशा पद्धतीच्या एक्सरसाइज करू शकते, जे की पोटावरचे फॅट कमी करायला मदत करता. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही डाएट न करता ह्या एक्सरसाइज केल्या ना, आता मी क्रंच करते बघा, पोटाच्या तिथले फॅ फॅट बर्न व्हायला ही एक्सरसाइज हेल्प करते. तर तुम्ही जे खाताय ते खाऊन तुम्ही एक्सरसाइज करून दोनशे तीनशे कॅलरीज जर बर्न केल्या, हळूहळू तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. आणि त्यात तुम्ही तुमच्या डाएटमध्ये थोडेफार बदल केले, तळलेलं नाही खाल्लं, खूप मीठ नाही खाल्लं, खूप ओव्हर इटिंग नाही केली, भरपूर पाणी पिलं, सॅलड खाल्लं, तर अजूनच तुमचं वजन कमी व्हायला हेल्प होणार आहे. आणि तुमच्यापैकी प्रत्येक व्यक्ती ही स्लिम ट्रीम होणार आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा होणार आहे. जसं मी म्हटलं, वजन कमी करणं नुसतं दिसण्यासाठीच गरजेचं नाही, तर हेल्दी राहण्यासाठी आपलं वजन मापात राहणं गरजेचं आहे. तुम्हाला जर अजून फ्लोअर एक्सरसाइज कुठल्या कुठल्या जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला तसं कमेंट करू शकता. हे बघा, एक पाय दुसऱ्या पायावर मी आडवा ठेवला आहे आणि त्या हाताचा कोपरा एल्बो या हाताच्या नीकडे गुडघ गुडघ्याकडे आणायचा प्रयत्न करायचा आहे. ही एक्सरसाइज करताना साईडला एक क्रंच बसतो, क्रंच, त्याच्याने सुद्धा फॅट बर्न व्हायला नक्कीच मदत होते. तुम्ही नुसते सूर्यनमस्कार जरी केले, हळूहळू करा, सुरुवातीला एकने सुरुवात करा, एक, दोन, पाच, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सूर्यनमस्कार तुम्ही करू शकता. मी एकेकाळी रोज एकशे आठ सूर्यनमस्कार करायची, त्यावेळेस माझं चॅनल नव्हतं, नाही तर त्याचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळा मिळाले असते. नुसते तुम्ही सूर्यनमस्कार केले ना, तुमची इतक्या कॅलरीज बर्न होणार आहे आणि तुमचं वजन कमी व्हायला इतकी हेल्प होणार आहे. जसं मी म्हटलं, तुम्ही विथ डाएट वेट लॉस करू शकता, विदाऊट डाएट वेट लॉस करू शकता, परंतु ते तुमच्यावर आहे की तुम्हाला हेल्दी वेने करायचं असेल तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये चेंज केले तर तुमची स्किन लूज होणार नाही, तुम्ही खराब दिसायला लागणार नाही, वे वजन कमी झाल्यावर तुम्हाला कुठलीच डेफिशियन्सी होणार नाही. म्हणून डाएट आणि एक्सरसाइज दोन्हींचं कॉम्बिनेशन फायद्याचं होईल.
आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. माझं वर्कआउट करून झालं. मी म्हटलं चला स्विमिंग पूलच्या तिथे जाऊन जरा वेळ बसू. खूप वातावरण छान आहे, थोडासा पाऊस पडतोय, काही लोक पावसात स्विमिंग करताय. म्हटलं जरा वेळ बसू, परंतु मी जशीच इथे बसली तर थोडा थोडा पाऊस व्हायला पाऊस सुरू झाला. आणि तुम्हाला सांगू तर मला पावसात ओलं व्हायला खूप आवडतं, परंतु केव्हा म्हणजे दिवसा. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मग अशा वेळेस मला थंडी वाजते. मला थंडी बिलकुल सहन होत नाही, त्याच्यामुळे मी जास्त संध्याकाळी वगैरे ओली व्हायची रिस्क नाही घेऊ शकत. दुसरी गोष्ट, माझ्या देवाच्या सेवा करायची आहे आणि परत मग आहेच आपलं डिनर वगैरे. तर पाच दहा मिनटं तरी मी बसली, छान वाटलं मला. आता चला मी घरी जायला निघते.
आणि हे बघा किती छान मस्त स्विमिंग पूल. एक दोन लोक करताय स्विमिंग, आपण त्यांना नाही घेऊ शकत. स्विमिंग पूलच्या आजूबाजू ग्रीनरी खूप छान आहे, तर खूप छान वाटतं इथे बसायला. एक आई मुलीला घेऊन आले स्विमिंग पूलमध्ये. स्पेशल किड, खरं तर तसं नाही म्हणायला पाहिजे, स्पेशल म्हणून आपण अजून त्यांना ते वेगळे असं भासवतो. तर मला बघून की हात हातात हात दिला, सेकंड केलं, छान वाटलं मला. इथे तीन लोकांसाठी सात अंडे उकडत ठेवले, कारण की आपले प्रशांतजी दोनवर कधी कधी त्यांचं होत नाही, त्यांना अजून एक अंड हवं असतं म्हणून. इथे रशी, आमच्याकडे अंडा करी अशी साधी सिंपल केली जाते. अंडे सोलायचे आणि म्हणजे डिशमध्ये आधी रशी घ्यायची आणि मग अंडं सोलून कट करून त्याच्यामध्ये घ्यायचं. अशी असते आमची अंडा करी. ती घट्टवाली आमच्याकडे नाही आवडत, जी खूप अशी घट्ट केली जाते हॉटेल्समध्ये मिळते तशी आमच्याकडे नाही आवडत.
आणि हे बघा, हे प्रशांतजींचं जेवणाचं ताट. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.